नमस्कार, Savita's kitchen कट्ट्यामध्ये आज आपण रविवार स्पेशल इडली सांबार करणार आहोत. त्यासाठी आपण सांबारची तयारी करून घेऊया. आधी आपण एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, त्यात अर्धी वाटी मूग डाळ घालायची, थोडीशी हळद पूड आणि हिंग टाकून घ्यायचे आपण. आणि आपण ह्याच्यात एक कांदा चिरलेला, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि आपण हे कुकरला एक 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपली ही डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. व्यवस्थित असं आपण रवीनं घोटून घ्यायचं आहे. आपण आता 4 टोमॅटो घेतलेले आहेत. 4 टोमॅटो आपण बारीक चिरून घ्यायचा आहे आणि ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. दोन ते 2.5 चमचे मी तेल घातलेले आहे. सुरुवातीस आपण जिरं मोहरी फोडणी टाकून घेऊया. त्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेतलेले टोमॅटो प्युरी घालायचे आणि व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. त्याआधी आपण गूळ आणि चिंच एका वाटीत भिजवून घ्यायचं आहे. टोमॅटोला तेल सुटलेलं आहे, व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे आपण. आता आपण ह्याच्यात मी सांबार मसाल्याचा वापर केला आहे. 2 चमचे सांबार मसाला घेतलेले आहे, 2 ते 3 चमचे घरातली चटणी वापरलेली आहे आणि अर्धा चमचा मिरची पूड. असं आपण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यात डाळ घालायचं आहे. आपल्याला हवे तेवढं आपण पाणी घालून वाढवू शकतो. आता आपण ह्या चवीपुरतं मीठ आणि आपण चिंच गुळाचे जे पाणी केलेलं आहे त्या चिंचेसकटच आपण ह्याच्यात टाकणार आहोत. व्यवस्थित असं आपण 1-2 उकळी काढून घ्यायचे आणि वरून कोथिंबीर टाकायची. आपले सांबार तयार. मी हे तयार इडली रवा घेतलेले होते. आदल्या दिवशी 3 वाजता कोमट पाण्यात भिजवले होते आणि उडीद डाळ मिक्सरला वाटून रात्री घातलेली आहे. आता आपण ह्याच्यात थोडीशी सोडा घालायचा आहे, त्यावर थोडं पाणी घालायचं आहे आणि हे एका साईडने आपण फिरवून घ्यायचं आहे. आपण इडली पात्राला तेल लावून घेऊन इडली काढून घेऊया.
बॅटर छान झालेलं आहे आपलं. पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि आपण इडली तयार करून घेऊया. ही इडली तयार झाली. आपण ही इडली सांबारसोबत, चटणीसोबत खाऊ शकतो. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.